हनुमान म्हटलं की गदा, लांबलचक शेपूट, ब्रह्मचर्य अशा काही गोष्टी अगदी आपसुकच आठवतात. या हनुमानाचं पिळदार शरीर असलेलं रूप सगळीकडेच पाहतो. मात्र हनुमानाच्या मंदिरात सहसा हे रूप पाहायला मिळत नाही. तिथे हनुमान दिसतो तो भगव्या रंगात, शेंदूर फासलेलं भारदस्त अंग. मात्र या हनुमानाला शेंदूर नेमका का बरं लावला जातो हे तुम्हाला ठाऊक आहे का? शेंदूर लावलेला हनुमान आपण नेहमी पाहतो, पण त्यामागचं रहस्य मात्र बऱ्याचदा ठाऊक नसतं. हनुमान आणि शेंदूर यांचं एकमेकांशी असणारं नातं स्पष्ट करण्यासाठी एक कथा सांगितली जाते. वनवास आणि लंकेतील रावणाविरुद्धचं युद्ध संपवून प्रभू श्रीराम अयोध्येकडे परतणार होते. त्यावेळी घडलेल्या एका घटनेचा दाखला यात देण्यात येतो. वानर सेनेचा निरोप घेऊन राम आणि सीतामाई निघाले. यावेळी हनुमानाची भेट घेताना सीतामाईंनी त्यांना एक उपहार देऊ केला. हिरे जडित आणि मोत्यांनी सजलेली अशी एक सुंदर माळ सीतामाईंनी हनुमानाला दिली. मात्र हा उपहार हनुमानाने नाकारला. याचं कारण सुद्धा मोठं आश्चर्यकारक होतं. प्रभू श्रीराम यांचं नाव त्यावर नसल्याने ही माळ घेणार नसल्याचं हनुमानाने सांगितलं. त्याची रामभक्ती यातून अगदी सहजरित्या दिसून येते. हनुमानाने हा उपकार नाकारल्यावर सीतामाईने त्याला शेंदूर अर्पण करायचं ठरवलं. याहून मोठी आणि किमती भेट देणं शक्य नसल्याचं सीतेने हनुमानाला सांगितलं. हनुमानाने या भेटीचा स्वीकार केला. प्रभू श्रीराम म्हणजेच सीतामातेचे स्वामी असल्याने त्यांच्या नावाने लावला जाणारा शेंदूर ही हनुमानाची सर्वोत्तम भेट ठरली. या शेंदुरामुळेच हनुमान अजरामर झाल्याचं मानलं जातं. हनुमानाच्या शेंदूर फासण्याची आणखी एक कथा सांगितली जाते. हनुमान हा रामाचा सगळ्यात मोठा भक्त असल्याचं आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. त्याची हीच रामभक्ती त्याच्या आणि शेंदुराच्या नात्याचं कारण ठरली असं या कथेत पाहायला मिळतं. सीतामाई एकदा साज शृंगार करत असताना कुंकू लावत असल्याचं हनुमानाने पाहिलं. सिंदूर म्हणजेच कुंकू लावण्याचं कारण त्याने विचारलं. श्रीराम यांचं आयुष्य वाढावं म्हणून कुंकू लावत असल्याचं सीतामाईने हनुमानाला सांगितलं. रामाचा निस्सीम भक्त असणाऱ्या हनुमानाने विचार केला की जर केवळ भांगेत कुंकू लावल्याने श्रीरामांचं आयुष्य वाढणार असेल तर मी संपूर्ण शरीराला शेंदूर लावून घेतो, म्हणजे प्रभू अमर होतील. असा विचार करून संपूर्ण अंगाला शेंदूर फासून हनुमान श्रीरामांच्या दरबारात प्रविष्ट झाले. तिथे त्यांची मस्करी करण्यात आली. मात्र रामाने या मस्करीचा परिणाम हनुमानावर होऊ दिला नाही. त्यांनी हनुमानाला वरदान दिलं. मंगळवारी आणि शनिवारी जो कोणी तूप आणि शेंदूर अर्पण करून हनुमानाची पूजा करेल त्याच्यावर प्रभू श्रीरामाची सदैव कृपा राहील असे हे वरदान असल्याचं मानलं जातं. परिणामी हनुमानाला शेंदूर फासण्याचा पायंडा पडला असल्याचं मानलं गेलं आहे.